श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण सोमवार बघा 2 सप्टेंबरला आहे, श्रावणी 5वा सोमवार आणि त्याच दिवशी सोमवती अमावस्या देखील असल्यानं श्रावणी सोमवारचा उपवास धरावा का नाही धरावा याविषयी अनेकांच्या मनात संभ्रम तयार झालेला आहे. तर याविषयी आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष असे महत्त्व आहे. श्रावण महिना म्हटलं तर हा शिवपूजनासाठी, उपासनेसाठी हा अनन्यसाधारण त्याला महत्त्व आहे. त्याचबरोबर या महिन्यात श्रावण सोमवार आणि श्रावण शनिवारचा उपवास देखील केला जातो. तर येत्या 2 सप्टेंबरला श्रावणातला 5वा सोमवार करायचा आहे का? कारण 2 सप्टेंबरला सोमवती अमावस्या म्हणजेच पिठोरी अमावस्या आहे. अशाच संभ्रम तयार झालेला आहे. तर या दिवशी उपवास करावा का, करायचा की नाही असा प्रश्न तयार झालेला आहे. मराठी पंचांगानुसार सोमवती अमावस्या तिथी ही 2 सप्टेंबरला पहाटे 5:21 3 सप्टेंबरला सकाळी 7:24 असणार आहे. म्हणजेच उदय तिथीनुसार 2 सप्टेंबरला पिठोरी अमावस्या असणार आहे. अशा स्थितीत पिठोरी अमावस्या ही पितरांसाठी विशेष मानली जाते. त्याशिवाय पिठोरी अमावस्या ही शुभ मानली जाते. शिवाय श्रावण अमावस्या असल्याने सोबतच अमावस्या तिथी ही 3 सप्टेंबरला सकाळी 7:24 संपणार असल्याने या दिवशी श्रावण सोमवारचं व्रत म्हणजेच उपवास जो आहे तो नक्कीच धरायचा आहे. 5 श्रावण सोमवारचा दुर्मिळ योग अगदी 71 वर्षानंतर हा जुळून आलेला आहे. 2 सप्टेंबरला श्रावण सोमवारी शिवामूठ सातू असणार आहे, हे मात्र लक्षात घ्या. त्याचबरोबर या दिवशी दानधर्माला देखील अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्याचबरोबर सोमवती अमावस्येच्या दिवशी पूजेचा मुहूर्त आपण जाणून घेऊया. ब्रह्ममुहूर्त हा 2 सप्टेंबर रोजी पहाटे 4:38 5:24 असणार आहे आणि पूजा मुहूर्त हा सकाळी 6:09 7:44 असणार आहे. पिठोरी अमावस्येला बैलपोळा सण साजरा करण्याची परंपरा फार जुनी आहे.
श्रावण महिन्यातील बैलपोळा हा शेवटचा सण मानला जातो. त्यानंतर भाद्रपद महिन्यात सर्वांच्या लाडक्या या गणरायाचं आगमन होत असतं. तर या अमावस्येला पिठाचेच सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात, त्यामुळेच याला पिठोरी अमावस्या असं म्हणतात. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा मातासह 64 देवींच्या मूर्ती पीठ मळून तयार केल्या जातात. घरातील मुलांच्या सुख समृद्धीसाठी, त्यांच्या आरोग्यासाठी महिला पिठोरी अमावस्येला उपवास करतात. ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तिथे पिठोरी अमावस्या ही केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा खास नैवेद्य केला जातो आणि तिला अर्पण केला जातो. याशिवाय अमावस्येला पितृदोषापासून मुक्तीसाठी काही उपाय देखील केले जातात. महाराष्ट्रातील ग्रामीण भागात पोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सकाळी उठून घरातील बैलांना नदीवर नेऊन त्यांना आंघोळ घालून विविध वस्त्रांनी, दागिन्यांनी सजवलं जातं. घरातील स्त्री त्या बैलांची पूजा करतात आणि पुरणपोळीचा नैवेद्य बैलांना दिला जातो. ज्या घरात बैल नसतात तेथे मातीचे बैल ते बनवतात किंवा अगदी मार्केटमध्ये देखील उपलब्ध असतात. तिथून ते मातीचे बैल जे आहेत ते घरी आणून त्यांची पूजा केली जाते. बैलांविषयीची कृतज्ञता व्यक्त करत या मातीच्या बैलांची पूजा केली जाते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.